नमस्कार, जय महाराष्ट्र. तर तर आजची जी योजना आहे ती आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेच्या अंतर्गत जसं आपल्याला राज्य सरकारने अगोदर पण सांगितलेलं होतं की दहा ते चाळीस हजारापर्यंत सर्व महिलांना कर्ज मिळणार आहे. सर्व महिला म्हणजे कोण, ज्या पात्र लाभार्थी आहेत, ज्या आत्ता सुद्धा दीड हजार रुपये या योजनेचा लाभ घेत असतील त्या पात्र लाभार्थी महिलांना जसं सरकारने अगोदर सांगितलं होतं की दहा हजार ते चाळीस हजारापर्यंत कर्ज मिळणार आहे. तसंच आताची जी बातमी आहे ती आहे की जसं तुम्ही मला प्रश्न विचारले होते की ताई एक लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे का, तर तर आज आपण त्या संदर्भामध्ये बोलणार आहोत की हे एक लाख रुपये कोणाला मिळणार आहेत, ते कशा पद्धतीने मिळणार आहेत, त्याचे व्याजदर काय असणार आहेत आणि ते तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकता, हे सर्व काही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटपर्यंत पहा असं का म्हणते, तर पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही विचारलेल्या प्रश्नांवरतीच आपले उत्तर असतात, बाकी आपण वेगळं काहीही बोलत नाही, म्हणून शेवटपर्यंत पाहत जा. आणि नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. ह्याला एकही रुपया लागत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आहे ती एक लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे ही बातमी जी आहे ती अगदी खरी आहे. आणि हे कर्ज जे आहे ते कोणाला मिळणार आहे तेही मी तुम्हाला सांगणारच आहे. जसं मी मगाशी सांगितलं की पात्र लाभार्थी महिलांना हे एक लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. हे कर्ज फक्त मुंबईतीलच महिलांना हे कर्ज मिळणार आहे, हे लक्षात घ्या तुम्ही अगोदर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर हे कर्ज जे आहे ते एक लाखापर्यंत मिळणार आहे. तर महा राज्य सरकार महामंडळाच्या चार योजना आहेत. जर त्या चार योजनांमध्ये जर तुम्ही बसलात, बरोबर, जर तुम्ही बसलात तर तुम्हाला हे एक लाख रुपये कर्ज मिळणार आहे. आणि हे जे कर्ज आहे ना ते तुम्हाला बिनव्याजी मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला याचं एकही रुपया व्याज द्यायचं नाही. आता ते कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे, काय आहे तेही सांगणार आहे. पण जेव्हा सरकारने अगोदर सांगितलं होतं की तुम्हाला हे कर्ज जेव्हा मिळणार आहे तेव्हा तुमच्याकडनं नऊ टक्के हे व्याजदर घेणार होते सरकार, पण आता सरकारने असं ठरवलेलं आहे की तुमच्याकडनं एकही रुपया व्याजदर घ्यायचा नाही, म्हणजे तुम्ही घेतलेल्या कर्जाची परतफेड तुम्ही व्याजाच्या रूपात करायची नाही, म्हणजे त्याला व्याज तुम्ही द्यायचं नाही. पण ते कशा पद्धतीने आहे तर ते असं आहे की जर तर सगळ्यात अगोदर आपण त्या चार योजना कुठल्या आहेत त्या मा एकदा पाहून घेऊया. मी थोडंसं तुम्हाला वाचून पण सांगणार आहे, कारण का चार योजना आहेत तर त्याबरोबर तुम्हाला माहिती द्यायला पाहिजे ना त्याच्यासाठी. तर एक पहिली जी योजना आहे ती अशी आहे की पर्यटन आयु योजना. या योजनेच्या अंतर्गत पंधरा लाखापर्यंत तुम्हाला कर्ज भेटतं आणि पंधरा लाखापर्यंत ही जी योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला बारा टक्के व्याजाचा परतावा मिळतो. आलं का लक्षात? म्हणजे तिथून तुम्हाला ते बारा टक्क्यापर्यंत व्याज हे परत दिलं जातं या योजनेच्या अंतर्गत. त्याचबरोबर दुसरी जी योजना आहे ती अण्णा अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ ही एक योजना आहे. त्याचबरोबर तिसरं जे आहे ते भटक्या विमुक्तांचं महामंडळ, हे एक महामंडळ आहे. आणि चौथं जे आहे ते ओबीसी महामंडळ आहे. म्हणजे असे चार महामंडळ आहेत. या चार महामंडळांच्या योजनांमध्ये जर तुम्ही बसलात, जर पात्र झालात तुम्ही, तर तुम्हाला हे एक लाख रुपये कर्ज मिळणार आहे, तेही बिनव्याजे. आता पुढे जी माहिती त्यांनी सांगितलेली आहे ती थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. थोडंसं मी वाचून पण सांगत आहे या ठिकाणी, कारण काही आत्ताच माहिती आली आहे ना माझ्या हाती पण, त्यामुळे मला थोडंसं वाचून सांगावं लागतंय. बाकी इतर वेळेस आपण विचारलं तर तुम्हाला लगेच सांगतच असतो माहिती. जर एक महिला आहे आणि त्या महिलेचा व्यवसाय जर छोट्या प्रमाणात आहे तर तिला एक लाखापर्यंत हे कर्ज मिळणार आहे बिनव्याजी. त्याचबरोबर जर तुमचा व्यवसाय मोठा आहे तर तुम्ही गट करून सुद्धा, म्हणजेच काय, ज्याही महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत दीड हजार रुपये सरकारच्या योजनेचा, तर त्या पाच महिला एकत्र येऊ शकतात, त्या ग्रुप बनवू शकतात आणि तो व्यवसाय करू शकतात. मग तुम्हाला तिथं पाच लाख रुपये, म्हणजे पाच महिला असतील आणि त्यांनी ठरवलं की आम्हाला व्यवसाय करायचा आहे, आम्हाला कर्ज पाहिजे आहे, तर तुम्हाला पाच लाख मिळणार आहे. असंच जर दहा महिला असतील तर तुम्हाला दहा लाख रुपये मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही दहा महिला एकत्र येऊन सुद्धा व्यवसाय करू शकता ग्रुपच्या अंतर्गत, म्हणजे क्लस्टरच्या अंतर्गत. आलं का लक्षात? तर हे सगळं अशा पद्धतीने असणार आहे. पण ह्याला कर्ज जे आहे, हे जे कर्ज आहे तुम्हाला त्या त्या पद्धतीने मिळणार आहे. तुम्ही जेवढ्या महिला असाल तेवढं तुम्हाला, आणि जेवढा तुम जेवढ्या तुम्ही महिला एकत्र याल किंवा मग जेवढा तुमचा व्यवसाय मोठा असेल तेवढं तुम्हाला हे कर्ज त्या स्वरूपामध्ये मिळणार मिळणार आहे आणि तेही बिनव्याजी. आणि हे कर्ज तुम्हाला मुंबई बँकेकडूनच मिळणार आहे. याच्यासाठी तुम्हाला मुंबई बँकेकडे अर्ज करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आता हे कर्जाचं झालं, तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय सांगितलंय. जर तुम्हाला लक्षात आलं नसेल तर मला कमेंट करा, आपण परत तुम्हाला याच तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती एक व्हिडिओ परत शेअर करते. काय होतं ना, पहिल्याच वेळेस तुम्हाला काही समजलं नाही तर परत परत आपल्याला ह्या मुद्द्यावर बोलावं लागतं. फक्त एवढं लक्षात ठेवा की हे जे कर्ज आहे सध्या तर त्यांनी मुंबई बँकेसाठीच ठेवलेलं आहे, म्हणजे मुंबईतल्याच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात किंवा या कर्जाचा फायदा घेऊ शकतात. आणि ज्याही पात्र महिला आहेत, ज्या दीड हजार रुपये लाभ घेत आहेत ना, त्यांनाच हे कर्ज मिळणार आहे. आणि हे कर्ज फक्त व्यवसायासाठी मिळणार आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बाकी तुम्ही जर म्हणलात की मला असंच कर्ज पाहिजे तर ते मिळणार नाही, हेही तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की हे जे या कर्जाचा अर्ज तुम्हाला फक्त मुंबई बँकेकडेच करायचा आहे. जर तुम्हाला कर्ज घ्यायचंय तर तुम्ही मुंबई बँकेकडे ह्याचा अर्ज करू शकता. त्यानंतर तुमच्या व्यवसायाचा तपशील त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या व्यवसायाचा सर्व तपशील घेतला जाईल, त्याची पूर्ण तपासणी केली जाईल. त्यानंतर जर त्यांना वाटलं की तुम्ही या योजने या कर्जाच्या पात्र आहात, तुमचा व्यवसाय व्यवस्थित आहे, तुम्ही हे कर्ज घेतलेलं फेडू शकता, हे सगळी त्यांना खात्रीशीर माहिती पटली की ते तुम्हाला हे कर्ज देणार आहेत, म्हणजे तुम्ही पात्र होऊ शकता हे कर्ज घेण्यासाठी. आलं का लक्षात? तुम्ही म्हणाल ताई आता हे व्याज आमच्याकडनं, म्हणजे ते व्याज आम्हाला घेणार नाहीत म्हणजे कसं असेल, तर कसं असणार बघा, ज्या वेळेस तुमचा दीड हजार रुपये हप्ता येईल त्यावेळेस सरकार हे जेवढेही चारी मंडळ आहेत त्यांना सांगेल की आता ह्या महिलांचा हप्ता जो आहे तो येणार आहे. त्यानंतर त्या मंडळांना माहिती दिल्यानंतर तिथून पुढे ते जे व्याज असेल तुम ते त्या महामंडळाकडून तुम्हाला ते व्याजाचा परतावा ते करणार आहेत. म्हणजेच जसं तुमचा हप्ता आला तुमच्या खात्यामध्ये तसं ते महामंडळाला सांगतील आणि महामंडळाकडून ते व्याज जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला ते दोन ते तीन दिवसामध्ये जे काही महिन्याचं तुमचं व्याज असेल ना ते तुमच्या खात्यामध्ये दोन तीन दिवसामध्ये परत तुम्हाला मिळणार आहे. आलं का लक्षात? म्हणजेच काय आहे, बाकी ह्याच्यावर अजून जी आर वगैरे आलेला नाही. लवकरच या सर्व योजनेवर जे काही याचे कर्जाची जी काही योजना असेल त्याच्यावर लवकरच काहीतरी जी आर येईल, माहिती येईल, सविस्तर माहिती येईल आणि सविस्तर माहिती आल्यानंतर मी तुम्हाला लगेच याची माहिती सुद्धा देणार आहे. पण जर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तुमचा व्यवसाय ऑलरेडी आहे, तुम्हाला ग्रुप करून व्यवसाय करायचा आहे तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं सर्व काही डॉक्युमेंट्स वगैरे तयार ठेवा, कारण तुम्हाला सर्व डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत. तुम्ही व्यवसाय कसं करणार आहात, त्याची परतफेड कसं करणार आहेत, तुमचं मार्जिन काय असणार आहे, सगळी माहिती सरकार तुमच्याकडनं घेणार आहे. त्यानंतर त्या सरकारला जर वाटलं की तुम्ही हा हप्ता व्यवस्थित फेडू शकता तर मात्र तुम्हाला हे कर्ज मिळणार आहे. त्यामुळे तुमची तयारी ठेवा आणि तसे मेसेज आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण शेअर करा. आपण बिझनेसचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तो वेगळा करूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की किती महिलांना व्यवसाय करायचा आहे. तसं आपण सगळ्यांचाच एकच ग्रुप केलेला आहे सध्या तरी, पण आपण व्यवसाय ग्रुप सुद्धा करणार आहोत. तसा आपला व्यवसाय ग्रुप ऑलरेडी आहेच, पण आपण योजनेच्या अंतर्गत व्यवसाय ग्रुप करायचा ठरवलेला आहे. आता कोणाकोणाला लाभ घ्यायचा आहे, काय आहे, तुम्ही ते ठरवा आणि मलाही कळवा. आपले व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, त्यानंतर मी तिथं आहेच, मग तुम्ही माझ्याशी बोलू शकता. आपण वाटलंच तर ह्याच्यावर झूम मीटिंग पण घेऊया, पण अजून तरी काही माहिती आलेली नाही. जेवढी आत्ता त्यांनी माहिती दिलेली आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला एकदा कमेंट करा, कारण का बघा मी तर माझ्याकडून सगळी माहिती व्यवस्थित दिलेली आहे, पण तुम्हाला माझ्या बोलण्यातून काही समजलं नसेल, काही अडचण वाटत असेल, काही प्रश्न तुमचे असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा. मी तुम्हाला या प्रश्नांवरती उत्तर लवकरच देते व्हिडिओच्या माध्यमातून. आलं का लक्षात? तर हे होतं एक लाख रुपये कर्ज मिळणार आहे का, तर हो, हे एक लाख रुपये कर्ज मिळणार आहे, ही बातमी अगदी खरी आहे आणि हे फक्त आता सध्या तरी मुंबईतल्या महिलांसाठीच आहे. पण माझी सरकारला अशी विनंती आहे की सर्व महाराष्ट्रातील महिलांनाच हे कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं. ज्या ज्या महिलांना व्यवसाय करायचा आहे त्या महिलांना किंवा ज्यांचा व्यवसाय आहे आणि त्यांना व्यवसाय वाढवायचा आहे त्यांनाही कर्ज हे उपलब्ध करून द्या देण्यात यावं, हीच मी सरकारला तुमच्या माध्यमातून विनंती करत आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला हा व्हिडिओ आजचा आवडला असेल. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.